Good morning to all of you. सेतू अभ्यास आजचा आपला कितवा दिवस?
नववा.
कितवा?
दहावा.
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 10 जुलै आहे की नाही? तर मग दहावा दिवस आज आपला आपण सुरू करतोय. बघा, मराठी या विषयापासून नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया. आता काल आपण लेखन कौशल्याचा अभ्यास केला, बरोबर आहे. आज आपल्याला या ठिकाणी पुन्हा क्षेत्र वाचन कौशल्य आणि कोणतं कौशल्य आपल्याला शिकायचं आहे त्याच्यामध्ये प्रश्न तयार करणे. कोणतं कौशल्य आहे?
प्रश्न
तयार करणे.
तयार करणे.
हा, बरोबर. आता इथं आपल्याला एक उतारा दिलेला आहे. हा उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि हा उतारा वाचन केल्यानंतर त्या उतार्यातून आपल्याला वेगवेगळे प्रश्न तयार करायचे आहे. काय तयार करायचं आहे? प्रश्न.
प्रश्न.
म्हणजे बघा, एक आतापर्यंत आपल्याला उतार्याखाली प्रश्न तुम्ही वाचले असतील. म्हणजे एखादा उतारा दिल्यानंतर त्याखाली 4-5 प्रश्न दिलेले असतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं आपण तो उतारा वाचून समजून सोडून घेतो. परंतु बघा, आता इथं आपल्याला तो उतारा वाचून प्रश्नच तयार करायचे आहेत, उत्तर नाही. म्हणजे बघा, तो उतारा आपण वाचलेला आपल्याला समजला की नाही हे याच्यावरून लक्षात येतं. त्यासाठी काय करायचंय, तो उतारा अगदी काळजीपूर्वक वाचायचा आणि मग त्या उतार्याहून आपल्याला प्रश्न तयार करायचे, प्रश्न तयार करायचे. ते प्रश्न कौशल्य या ठिकाणी अभ्यासायचं आहे. बघा मग, ठीक. रुपाली, रुपाली उतारा वाच, माईक चालू कर आणि उतारा वाच.
अनेक खेडी, गावे आणि शहरे या सर्वांचा मिळून देश बनतो. देशाला निश्चित सीमारेषा असते. या सीमारेषाच्या आत राहणारे लोक त्या देशाला रहिवासी असतात. भारताच्या सीमेरेषेत असणारे आपण सर्व भारतीय म्हणून ओळखले जातो.
हा, थांब रुपाली, माईक म्यूट कर, माईक म्यूट कर.
राष्ट्रध्वज.
हा, पुढचा उतारा भाग्यश्री वाच.
राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही आपली राष्ट्रीय प्रतीके आहेत. आपल्या राष्ट्रध्वजात तीन रंग आहेत. ते तीनही रंग आपल्याला एक निश्चित संदेश देतात. जन गण मन हे आपले राष्ट्रगीत आहे. त्यात भारतातील विविध प्रदेश,
नद्या.
नद्या व पर्वत यांचे वर्णन केले आहे. राष्ट्रगीताचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे भारताची राजमुद्रा तयार करण्यात आली आहे. राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते हे वचन आहे. सर्व नाणी, नोटा, शासकीय पत्रे यावर ही राजमुद्रा असते. राष्ट्रबदलाचे प्रेम प्रतीकामधून व्यक्त होते. राष्ट्रीय प्रतीकामुळे एकमतेची भावना दृष्ट होते. भारतीय यामधील ऐक्य भावना देशाच्या प्रगतीला हातभार लावते.
हा, छान छान वाचलं. मग इथे एक शब्द आहे दृढ, दृढ, दृढ होते. हा हा, मग बघा, हा उतारा तुम्ही वाचल्यानंतर ह्या उतार्यावर आपण काय काय प्रश्न तयार करू शकतो. सोपे करायचे, एक एक वाक्यात किंवा दोन वाक्यात उत्तरे येतील असे. हा प्रश्न कोणत्या प्रकारचा याच्यावरती तयार होऊ शकतो? हा,
भारताची प्रतीके कोणती?
शाबास, अत्यंत छान प्रश्न तयार केलेला आहे बघा भाग्यश्रीने. भारताची प्रतीके कोणती? रोशन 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 याचं उत्तर सांगतो. भारताची प्रतीके कोणती किंवा आपली राष्ट्रीय प्रतीके कोणती?
भारत.
रोशन, लक्षात आलंय? हा, बरं, कोण सांगेल उत्तर याचं? आपली राष्ट्रीय प्रतीके कोणती?
मी.
हा, सांग राणी.
आपले भारताची राष्ट्र प्रतीके राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत, राजमुद्रा हे प्रतीके आहेत.
राष्ट्रीय हा, छान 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 छान, अत्यंत छान. बघा, उत्तर पण चांगल्या पद्धतीने सांगितले. दुसरा प्रश्न, अजून काय प्रश्न तयार करू शकतो आपण याच्यावर?
राष्ट्रीय ध्वज कोणता?
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता? कोणी सांगितलं? नाव सांगा, कोणी बोललंय?
केशव.
छान केशव, अत्यंत छान. आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा.
तिरंगा आहे. म्हणजे बघा, तुम्हाला एकदा असे प्रश्न एकदा एखाद्या उत्तरावर जर तयार करता आले ना, तर मग तो उतारा तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजला आहे असा अर्थ गृहीत होतो. म्हणजे तुम्ही वाचन करताना आपण हा पण अभ्यास केला पाहिजे की एखादा उतारा कोणत्याही पद्धतीचा असतो, तो उतारा वाचल्यानंतर त्यापासून कसा प्रश्न तयार होईल असा मनोमन विचार करायचा. म्हणजे आपल्या वाचनाची खोली वाढत राहते आणि आपल्याला वाचन अगदी चांगल्या प्रकारे समजतं, आकलन होतं. हा, अजून एखादा प्रश्न? एक प्रश्न तयार करा अजून, चला.
गावे आणि शहरे या सर्वांचा मिळून काय बनतो?
गावे आणि शहरे या सर्वांचा मिळून काय बनतो? छान छान रुपाली, अत्यंत चांगला प्रश्न तयार केलाय तू. काय बनतो रे? अनेक खेडी, गावे, शहरे या सर्वांचा मिळून काय बनतो?
खेडे, गावी, शहर यांचा सर्वांचा मिळून देश बनतो.
अत्यंत सुंदर पद्धतीने. बघा, मग फक्त इथे एक प्रश्न जसा तुम्ही तयार केला तसं त्याचं उत्तर पण पूर्ण वाक्यात सांगण्याचा सराव करायचा. समजलंय? हा, ठीक आहे. मग बघा, इथं आपण आता हा उतारा तुम्हाला शेअर केला जाईल ग्रुपवर. हा उतारा स्वच्छ अक्षरामध्ये वहीत लिहा आणि त्याखाली तुम्हाला जितके प्रश्न तयार होतील तितके प्रश्न तयार करा आणि त्यांची उत्तरे पण लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. समजलं? हा, ओके. आता पुढचा विषय आला सेतू अभ्यासाचा, ऍक्टिव्हिटी 10.
Okay. हा, now open your English book from 1.4, page number 20, standard 6. 1.4, a letter from Hingoli, textbook page number 20. Roshan, can you hear me? Roshan, hello Roshan.
Hello.
Ah, yes. A letter from Hingoli, page number 20. Read the letter. Page number 20, a letter from Hingoli. वाचतोय का?
हो सर.
हा, सुरू कर ना बाळा, वेळ जातो आपला, लवकर सुरू करायचं.
Dit for that. Once upon a time a camel and a joker Lived by a river.
Hello. Roshan.
हो sir.
A letter from Hingoli, page number 20, तेच वाचतोय का?
हो सर.
बुक आहे का तुझ्याकडे?
हो सर, आहे.
Okay, read.
Once upon a time a camel and a joker lived by.